किनाऱ्याची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं, पाण्याचे मोल करणे दुष्काळ फिरावं लागतं, प्रेमाच्या विकासाने प्रेमात पडावं लागतं, त्या शिवरायांचं लाख मोलाचं स्वराज्य राखण्यासाठी मराठीच असावं लागतं. आणि त्याही अगोदर सुंदर विचारांचं राजकारण करायचं असेल तर सत्यशील दादा समर्थकच असावं लागतं. याची जाणीव दातखिळेवाडी ग्रामस्थांना झाली आणि सर्वजण जुन्नर तालुक्यातील जनतेला याची जाणीव झाली. म्हणून जुन्नर तालुक्यातील सर्व जनता पक्ष म्हणून नव्हे तर एक नेतृत्व म्हणून सत्यशील दादांच्या आम्ही सोबत आहोत असे सत्यशील दादांचा या दातखिळेवाडी ग्रामस्थांच्या वतीने सांगतो.
बोलवा ना त्यांना केर भाऊचे.
राजासारखं मन, मनासारखा राजा म्हणून सत्यशील दादांची या जुन्नर तालुक्यात ओळख आहे. असंच या सुंदर विचारांच्या नेतृत्व असलेल्या सत्यशील दादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली जो उमेदवार दिला आहे जिल्हा परिषद सदस्य यासाठी सचिन गजानन हाडवळे व पंचायत समिती सदस्य म्हणून या पदासाठी अर्चना उत्तम भुजबळ या दोन्ही उमेदवारांना आम्ही मतदानरूपी आशीर्वादातून जास्तीत जास्त मदत करून जास्तीत जास्त दातखिळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मतदान करून सहकार्य करू ही दातखिळेवाडी ग्रामस्थांच्या वतीने सांगतो.
सत्यशील दादा शेरकर यांचे हात म मजबूत करण्यासाठी जिल्हा परिषद त्याचे उमेदवार सचिन गजानन हाडवळे आणि पंचायत समितीच्या अर्चनाताई भुजबळ यांना पंजाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा.
या माता भगिनींना, दातखिळवाडीतील माता भगिनींना मी एक आग्रहाची कळकळीची विनंती करीन, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचा अधिकार तुम्हाला आहे. तुम्हाला संधी आल्यानंतर त्या संधीचं जर सोनं करता येत नसेल तर चूक तुमची म्हणावं लागेल. योगायोगानं अर्चनाताई सारखं खंबीर नेतृत्व आपल्या शेजारच्या गावाला मिळाले, तुम्हाला माता भगिनींना मिळालेले. मग घरातलं कोण काय म्हणल, कोण काय म्हणल, मताचं सगळ्यांना मतदान करायचं, मतदानाचं स्वातंत्र्य आणि मतदान हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, तो आपण बजावलाच पाहिजे. म्हणून महिला भगिनींना एक मी आग्रहाची कळकळीची.
विनंती करेल का येत्या एकवीस तारखेला विरोधक येतील, काही बोलतील, वल्गना करतील, बोलणारच तोंड धरता येत नाही. येत्या एकवीस तारखेला फक्त लक्षात काय ठेवायचं? हाताचा पंजा, पंजा हाताचा, मार्ग विकासाचा.
पहिल्यांदा पण खरं तर निवडणुकीचा फॉर्म भरायच्या अगोदर मी या ठिकाणी आलो होतो. आपण सगळ्या मंडळींनी या निमित्तानं या ठिकाणी आदरातिथ्य केलं, मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल या सगळ्या आमच्या तरुण सहकारी ज्येष्ठांचं या निमित्तानं धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. खरं तर रणधुमाळी चालू आहे, शेवटचे दोन चार दिवस या निमित्तानं बाकी आहे. अनेक ठिकाणी गेल्यानंतर अनेक वेगवेगळ्या पद्धतीची भाषणं या निमित्तानं होत असतात. उद्याच्या काळात या दोन तीन दिवसामध्ये आपल्याकडे पण अनेक मंडळी या निमित्तानं येतील, वेगवेगळ्या पद्धतीची भाषणे करतील. पण या जुन्नर तालुक्यातला या जुन्नर तालुक्यातला शेतकरी एक प्रकारे शेतकऱ्याच्या माध्यमातून असलेले आपल्या शेतीमालाला बाजारभाव, होरपळलेला शेतकऱ्याने आणि भरकटलेला तरुण, या तरुणांना एकत्र करून हा जुन्नर तालुका एक वेगळ्या दिशेला नेण्याचा प्रयत्न या माध्यमातून, या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही करायला सुरुवात केलेली आहे. आणि अनेक तरुण या विभागातून संघटित होऊन या पक्षामध्ये पदार्पण करत असताना या दातखिळेवाडीतल्या तरुणांना विशेषतः या निमित्तानं धन्यवाद देतो की या जुन्नर तालुक्यात अनेक ठिकाणी गेल्यानंतर अनेक ठिकाणी गेल्यानंतर अनेक ठिकाणी काँग्रेसचे पक्षाचे उमेद मंडळी असतील, तरुण असतील, पण या दातखिळवाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा आमिष न दाखवता आपण सगळ्यात महत्वाचं माझ्या त्या निमित्तानं माझ्या घरी आले, आपण सर्व मंडळी त्या ठिकाणी त्या ठिकाणी बसलो, कुठल्याही प्रकारचा आमिष आपण घेतलं नाही किंवा दाखवलं नाही. आपण एकच या निमित्तानं सांगितलं का उद्याची आमची मतपेटी या निमित्तानं दातखिळवाडीतली बघा, आमच्या मतला मतपेटीतलं आपलं आमचं मत बघा आणि उद्याच्या काळात येणाऱ्या आमच्या ज्या काही अडचणी असतील त्या मार्गी लावायचा आपण या निमित्तानं प्रयत्न करावा, एवढंच या निमित्तानं आपण त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं. आणि विशेष करून या निमित्तानं आपणाला एकच या निमित्तानं सांगतो का भविष्य काळामध्ये या ठिकाणी आपल्याला ज्या ज्या काही अडचणी येतील त्या सोडवायचा पुरेपूर प्रयत्न केला जाईल. जी जी संकट संकट आपल्याला या निमित्तानं येतील, या तरुणांना आलेल्या संकटात रात्री दोन वाजता आपण जरी फोन केला तर त्या अडचणी तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला जाईल, एवढंच या निमित्तानं आश्वासन देतो. त्याचबरोबर आता येता येता आम्ही जांभळवाडी ग्रामस्थांकडून पण जाऊन आलो, त्या गावातील ग्रामस्थांना सुद्धा या निमित्तानं विनंती करत भविष्य काळामध्ये या दातखिळवाडी असेल, जांभळवाडी असेल, या ठिकाणी जी काही सर्व तरुण सहकारी असतील, विशेष करून या तालुक्यामध्ये काम करत असताना ज्या ज्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून झाला, मग संस्थेच्या माध्यमातून, सहकार क्षेत्राच्या माध्यमातून असो, कुठल्या प्रकारचं महसूलचा असो, पोलीस स्टेशन असो, हॉस्पिटल असो किंवा येणाऱ्या तुमच्या काळामध्ये तरुणांच्या ऍडमिशनचं काम असो, शाळेचं काम असो, कुठल्याही अडचणी आपल्या माझ्यापाशी मांडायला या, ते सोडवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. विकासाच्या गप्पा मारण्यासाठी अनेक मंडळी या निमित्तानं येतील. इथून मागच्या काळात कुठले कुठले विकासाची कामं झाली, काय झाली हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. त्या बाबतीत विकासाच्या मुद्द्यावर एकही शब्द या ठिकाणी मी बोलणार नाही. उमेदवार निवडून आल्यानंतर या परिसराचा विकास कुठल्या मार्गाने कुठल्या दिशेने होतोय याची कल्पना आपल्याला नक्कीच येईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. उद्याच्या एकवीस तारखेला दोन उमेदवार आपल्या समोर उभे आहेत. सचिनजी हाडवळे माझ्या माहितीप्रमाणे दोन तीन वेळा या वाडीमध्ये येऊन गेलेले आहेत. त्याबरोबर नववी दहावी वेळ अर्चनाताई सुद्धा नवव्या दहाव्या वेळेला या निमित्ताने या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये जवळपास पाच पाच सहा सहा वेळा त्यांच्या सगळ्या दोन्ही उमेदवारांच्या आमच्या चक्रा झालेल्या आहेत. अनेक वेळेला अनेक मंडळी येतात, वेगवेगळ्या पद्धतीने वल्गना करतात. त्या वल्गनांना बोल बळी न पडता येत्या एकवीस तारखेला पंजाच्या चित्रावर शिक्का मारून या दोन्ही उमेदवारांना भरघोस मताने आपण निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दरम्यान या ठिकाणी उपस्थित मान्यवर सतीशिला शेरकर, सचिन गजानन हाडाळे, अर्चनाताई उत्तम भुजबळ आदी यांच्या समोर उपस्थित मान्यवर त्या सर्वांचं दातखिळेवाडी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक आभार मानतो, अभिनंदन करतो.